वाशिम जिल्ह्याचे सुपुत्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अवर सचिव अमोल पाटणकर यांच्या वाढदिवसानिमित्त Karanja Lad शहरामध्ये विविध ठिकाणी त्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. वाशिम जिल्ह्याचे सुपुत्र असलेले अमोल पाटणकर यांचा नऊ फेब्रुवारी रोजी वाढदिवस होता. योगायोगाने ते जिल्ह्यात असल्यामुळे कारंजा शहरामध्ये अनेक ठिकाणी त्यांचा वाढदिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासाने साजरा करण्यात आला. सर्वप्रथम श्री गुरु मंदिर संस्थान येथे अमोल पाटणकर यांचे अध्यात्मावर बोलू काही या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे पूजन करून त्यांनी आपल्या व्याख्यानाला सुरुवात केली. यावेळी श्री गुरु मंदिर संस्थानचे विश्वस्त विनायक सोनटक्के यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. अध्यात्म म्हणजे काय हे अगदी सोप्या भाषेत त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. अध्यात्म म्हणजे काय तर स्वच्छ मनाने प्रत्येकाला सहकार्य करावे, राग द्वेष मनातून काढून टाकला पाहिजे, आपल्याकडून इतरांना जेवढी करता येईल तेवढी मदत केली पाहिजे, यामध्ये अध्यात्म दडलेले आहे असे त्यांनी आपल्या व्याख्यानामध्ये सांगितलं. संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी अमोल पाटणकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. अमोल पाटणकर यांची नाळ जिल्ह्याने जोडली असल्यामुळे जिल्ह्यातील अनेक नागरिकांना कोणत्याही प्रकारची मदत अमोल पाटणकर मोठ्या मनाने करतात. तसेच जिल्ह्यामध्ये विविध कामे खेचून आणण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. कोणतीही व्यक्ती कोणत्याही क्षणी त्यांना भेटल्यानंतर आपुलकीची वागणूक त्यांच्याकडून मिळते. त्यामुळे कारंजावासियांनी सुद्धा त्यांना भरभरून प्रेम आजपर्यंत दिलेले आहे व पुढेही देणार आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर सत्कार सोहळे व अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.